नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासून नाही तर रात्रीपासून पाऊस चालू होता. मग काय छत्री गित्री घेतली, निघालो बाजारला. तर पावा बाजार गिजार भरला का नाही. मग काही तर तिथं पाहिलं तर भाऊ इथं पाणी साचलं आणि इथं पाहिलं तर रस्त्यावर पाणी साचलं. मग काय बाजार भरला का नाही पाहिलं तर काय दोन तीन दुकान आले ते तेवढ्यात पाहिलं तर मग वैभ्या दिसला. म्हणलं बा काय घ्यायला, म्हणजे भजे भजन जिलेबी घेतलं. मग काय आपण घेतलं भजन जिलेबी, आलो घरी. घरी आल्यावर मग काय बसलो सोफ्यावर जरासं. मग काय करमेन ना बा, लाईट नाही काय नाही, फोनमध्ये पण चार्जिंग. मग काय निघालो मी कार्तिक आता कुठं आपल्या नदीच्या पुलावर, का पाणी पाणी. मग इथं पाहिलं तर इकडं पण चांगलं पाणी साचलं बा. म्हणलं कार्तिक काय मेळ काय. मग पाहिलं तर बा एवढा पाणी साचलं होतं नदी आणि धरणात पण तिकडे काय मेळ नाही अजून. नदीत पाहिलं तर इथं पण चांगला पूर आलता. वरून पाहिलं बाप रे बाप, लय मोठं धरणच भरलं होतं असं वाटतंय. इकडे पाहिलं तर बाप पोरं मस्त मस्त आनंद घेऊ लागले. म्हणे काय झालं, म्हणे फोनमध्ये चार्जिंग नाही, कसं तरी तर एन्जॉय करायला. मग काय बा इकडे तिकडे पाहिलं, या वावरात पण पाहिलं तर फुल पाणी साचेल. काही तर पाहिलं तर बा आपला राजूदा पण यायला होता. मग काही इकडे तिकडे फुल पाण्याचं एन्जॉय घेत आपण पाहिलं. पाहिलं तर बा अभिषेक दा, उत्तम दा पण आणि सुरेश दा पण होता, एका छत्रीत तिघ जण. मग काही तर पाहिलं काका
डंग चिक डा डंग डंग डा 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 डंग चिक डा डंग डंग डा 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 डंग चिक डा डंग डंग डा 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 डंग चिक डा डंग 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 चिक डा डंग डंग चिक डा डंग डंग चिक डा डंग डंग.
म्हणलं बाबा झालं चला, आपले कपडे पण चांगले ओले झाले, पाऊस चांगला पडायला, आपल्या शर्ट गिर्ट पॅन्टवाली झाली. मग काय निघालो आपण आता घरच्या रस्त्यानं. बस हा व्लॉग इथं समाप्त करतो, भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आता दुसऱ्या व्लॉगमध्ये बघा काय होते.